नमस्कार. आरोग्यनीती रानभाजी स्पर्धेमध्ये मी दुसऱ्यांदा भाग घेत आहे. पावसाळा आणि रानभाज्या यांचं जणू जुनं नातंच आहे. सगळ्यांना चाहूल लागते ती पावसाची आणि मग कधी आपल्याला भरपूर प्रमाणात रानभाज्या खायला मिळणार याची उत्सुकता लागून असते. त्या अशा या रानभाज्या नैसर्गिक पद्धतीने वाढत असल्याने जंगलात, माळरानात, आपल्या परसदारी आरामात मिळतात. तर या रानभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात नैसर्गिक औषधी गुणधर्म आहेत आणि जीवनसत्व पण भरपूर आहेत. तर या आपण रानभाज्या कोणत्याही पद्धतीने बनवल्या तरी त्याचे गुणधर्म काही कमी होत नाही. तर थंड व उष्णधर्मे या भाज्या असतात, तर सगळ्या रोगांवर या उपयुक्त ठरतात. अशा तर रानभाज्या भरपूर आहेत, त्यांची नावं देखील खूप वेगवेगळी आहेत. या रानभाज्यांची अचूक माहिती आदिवासी लोकांना असते, तर त्या या भाज्या निवडक घेऊन येतात. मग शेतकरी वर्ग त्या बाजारात आणतात विकायला आणि मग आपण त्या आणतो घरी आणि मग त्याचा आपण उपयोग करतो. तर आज मी जी रानभाजी करणार आहे त्या रानभाजीमध्ये मी 7 प्रकारच्या रानभाज्या वापरल्या आहेत. तर आपण त्यांची थोडक्यात ओळख करून घेऊया. या आहेत आपल्या रानभाज्या. ही आहे कुरडू. ही भाजी जंगलात आणि शेताच्या बांधावर भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. या भाजीची पानं अशी गोल असतात आणि त्याची देठं ही गुलाबी रंगाची असतात. ही भाजी मूतखड्यावर अतिशय उपयुक्त आहे. ही आहे टाकळा. या भाजीची पानं अशी घंटेच्या आकाराची असतात, लांबसर, आणि ही भाजी आपल्या पित्तावर खूप गुणकारी आहे आणि ग्रामीण आणि शहरी भागात भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. ही आहे भारंगी. ही कोकणामध्ये सर्वत्र पावसाळ्यामध्ये उपलब्ध असते आणि ही वातावर अतिशय गुणकारी आहे. हा आहे हिरवागार पानांचा रानअळू. हा सगळीकडे पावसाळ्यात उपलब्ध असतो. या पानांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये ए जीवनसत्व आहे आणि कॅल्शियमसुद्धा आहे. तर हा डोळ्यांच्या विकारांवर उपयुक्त ठरतो. तर आपण या भाजीमध्ये ही पानंसुद्धा वापरणार आहे आणि बरोबर ही आपण देठंसुद्धा वापरणार आहोत. हा आहे हिरवागार माठ. या भाजीला पॉवर हाऊस म्हटलं जातं आणि या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व आहे आणि ॲनिमियावर गुणकारी आहे. हा आहे केवळा. याची पानं साधारण चिंचेच्या पानासारखी दिसतात आणि ह्या पानांचा ज्यूस किडनी स्टोन, तापावर आणि डोकेदुखीवर अतिशय उपयुक्त आहे. ही आहे शेवग्याची पानं. ही सगळ्यांनाच माहिती आहे, पॉवर हाऊस आहे. याच्यामध्ये B12 आणि C vitamins आहेत भरपूर प्रमाणात आणि ही डायबिटीसवर, थायरॉईडवर, ब्लड प्रेशरवर आणि अल्झायमरवर पण गुणकारी आहे. चला तर आपण बघूया आता ही भाजी कशी करायची. तर सर्वप्रथम भाजी स्वच्छ निवडायची, धुवायची आणि त्याला निथळत ठेवायची. आता एका टोपामध्ये गरम पाणी उकळायला ठेवायचं. त्याच्यामध्ये ती निथळत ठेवलेली भाजी टाकायची आणि त्याच्यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं आणि नंतर मग ती भाजी काढून घ्यायची आणि मिक्सरला वाटून घ्यायची, साधारण सरभरीत वाटायची आणि त्याचं जे पाणी आहे ते पण फेकायचं नाही, आपल्याला लागेल तसं आपण ते वापरणार आहोत. चला आता आपण या भाजीसाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर या भाजीसाठी फार काही साहित्य नाही आहे. आपण एक ओलं खोबरं, मिरची आणि लसूणचा ठेचा बनवून घेतला आहे, चवीपुरतं गूळ आहे, चिंचेचं पाणी आहे, नंतर कढीपत्ता आहे फोडणीसाठी आणि इथे शेंगदाणे न वापरता मी अक्रोडची भरड घेतली आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि हे फोडणीचं सगळं साहित्य आहे. त्याच्यामध्ये आपण लाल मिरची, उडदाची डाळ, चणा डाळ, मोहरी, जिरं, मेथी, हळद आणि हिंग आणि अर्थात तेल आपल्याला लागणार आहे. चला तर आपण ही भाजी बनवूया प्रत्यक्षात. आता आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण सर्वप्रथम हा खोबऱ्याचा खरडा आहे तो परतून घेणार आहे थोडा. ही भाजी थोडी मातीच्या कढईमध्ये केलेली आहे, त्यामुळे अजून त्याची पौष्टिकता वाढते आहे. आता आपण हा जो भाजीचा आपण गर करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये तो आपण याच्यात घालणार आहे. या 7 भाज्यांची मिळून जी टेस्ट येईल ती इतकी छान लागते. आता याच्यामध्ये आपण हे चिंचगुळाचा रस टाकणार आहे, चिंचेचा रस टाकणार आहे, गूळ घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. आणि आता याला शिजू द्यायची चांगली. आणि आता आपल्याला ही कशी ठेवायची, पातळ दाट तुम्हाला हवी तशी. जर आपल्याला पातळ हवी तर आपण मग हेच भाजीचं जे पाणी बाजूला ठेवलं होतं ते आपण याच्यामध्ये घालणार आहे. तर आता ही आपली भाजी जोपर्यंत शिजते आहे तोपर्यंत आपण याची फोडणी पण करून घेऊया. आपलं फोडणीचं पण तेल लोखंडी कढईत चांगलं तापलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण मेथी घालतोय 4-5 दाणे, नंतर मोहरी, जिरं, उडदाची डाळ, थोडीशी चणा डाळ, 2 लाल मिरच्या, 2-3 लाल मिरच्या.
कढीपत्त्याची पानं, हिंग आणि ही भरड आपण ओतू. ही भाजीसुद्धा आता चांगली रटरट चांगली शिजलेली आहे आणि हा तडका पण आपला इथे रेडी झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि हा गरम गरम तडका याच्यावर ओतूया. आपण आता या भाजीला एक ट्विस्ट देतो आहे. आपण या भाजीला कोळशाचा धूर देतो आहे. तर मी या भाजीमध्ये एक वाटी ठेवते आहे आणि त्याच्यामध्ये हा कोळसा ठेवते आणि याच्यावर 2 थेंब तेल घालते आणि आपण एक थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. आपल्याला फार धूर नको आहे आणि गॅस बंद करूया. आता मी झाकण काढते आणि ही वाटी पण मी काढून घेते. आता ही आपली भाजी तयार आहे. चला तर मग आपली ही आंबट गोड चवीची सप्तपर्णी भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर कशाबरोबर खाऊ शकता. माझा व्हिडीओ बघितल्याबद्दल धन्यवाद.